शहापूर तालुक्यातील कृष्णाची वाडी येथे घडली दुर्दैवी घटना. विहिरीच्या पाण्यात बुडून तरुणाचा झाला मृत्यू. मृत तुषार पद्माकर कातवार, वय 14, कृष्णावाडी येथील रहिवासी. स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. घटनास्थळी महसूल व पोलीस यंत्रणा दाखल. अग्निशमन दलाला देखील करण्यात आले होते पाचारण. मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल. शहापूर तालुक्यातील कृष्णाची वाडी येथे दुर्दैवी घटना घडली असून एका तरुणाचा विहिरीच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. मृत तरुण तुषार पद्माकर कातवार, वय 14 वर्ष, कृष्णाची वाडी येथील रहिवासी आहे. स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. शवविच्छेदन करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला असून घटनास्थळी महसूल व पोलीस यंत्रणा दाखल. अग्निशमन दलाला देखील पाचारण करण्यात आले होते. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.